Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण मस्त अशी मसालेदार शेवग्याची भाजी बघणार आहोत, शेवग्याच्या शेंगांची. ह्याची शेवग्यांच्या शेंगांमध्ये खूप पोटॅशियम, कॅल्शियम, लोह, खनिज भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि हे आवर्जून खावं शेवगा. आणि आता या सीझनमध्ये खूपच शेवग्या येतात. आमच्या इथे पण झाडांना वगैरे खूप भरपूरच शेंगा लागलेल्या आहेत. आम्हाला भरपूर शेंगा भेटल्या आहेत, म्हणून आता आम्ही रोजच शेवग्याच्या शेंगांची भाजी खातो आहे. तर आता बघा त्यातलाच एक प्रकार आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आमच्या कोकणी पद्धतीने केलेली मस्त अशी मसालेदार शेवग्याची भाजी आज आपण बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चला पटकन बघूया हा व्हिडिओ कशी केली आहे ती भाजी. ते शेवगा बघा मी इथे कापून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या, त्याची साल काढून. हे बघा 2 शेवगा घेतलेल्या आहेत. आता मी इथे फक्त शेवगाच घेतलेल्या आहेत, तुम्ही याच्यामध्ये बटाटा पण ॲड करू शकता. आणि शेवगा कापल्यानंतर त्या पाण्यामध्ये ठेवायच्या. आता आपण बाकीची मसाल्याची तयारी करूया पहिला. तर इथे बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे ओलं, थोडी कोथिंबीर घेऊया, एक कांदा घेते त्याच्यामध्ये, लसूण आलं घेते आहे बघा 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत आणि अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा आहे. हे सर्व आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. त्याचे वाटण बघा मस्त अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. मस्त असं वाटण तयार झालेलं आहे ओल्या खोबऱ्याचं. तर चला आपण लगेचच फोडणी देऊया भाजीला. कढई ठेवलेली आहे बघा, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरा ॲड करूया आणि कढीपत्ता ॲड करूया. आता एक मोठा कांदा घेतलेला आहे बघा, बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये ॲड करूया. कांदा चांगला परतून घेऊया, मऊसूत करून घेऊया. कांदा बघा चांगला असा मऊसूत झालेला आहे, मस्त आहे बघा. आता त्याच्यामध्ये आपण एक मी टोमॅटो घेतला होता बारीक कापून, तो ॲड करूया.
शेवग्याची भाजी तुम्ही कशीही करा, एवढी मस्त लागते ना. आमच्या कोकणी पद्धतीची तुम्ही भाजी तर अशी कधी केली नसेल तर तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त लागते, एकदम चविष्ट लागते. तर आता बघा टॅमॅटो पण एकदम मऊसूद झालेला आहे. छान असं परतून घ्यायचा कांदा टॅमॅटो, त्याच्याने चव खूपच भारी लागते भाजीला. आता आपण सुके मसाले ॲड करतो आहे. बघा हळद अर्धा चमचा ॲड केलेला आहे, एक चमचा घरचा मसाला ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये, जो साठवणीचा करतो ना तो, आणि एक चमचा बघा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. मस्त त्याला कलर येतो. पाव चमचा हिंग ॲड करते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया, म्हणजे भाजीला रंग छान येईल आणि आपले मसाले पण करपत नाही, छान असे शिजले जातात, त्याच्यामध्ये कचवट राहत नाही मसाले. रंग बघा किती सुरेख आलेला आहे मसाल्याला. थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया त्याच्यावर, परत एकदा चांगलं असं परतून घेऊया. आणि आता बघा परतून झाल्यानंतर 1 मिनिटासाठी त्याला झाकण लावून ठेवायचं आहे. छान अजून त्याला कलर छान येईल आणि मसाल्याला चव पण मस्त येते. 1 मिनिटानंतर बघा झाकण काढते आणि मस्त असा त्याचा खमंग सुवास येतो आहे छान असा भाजीचा. हे बघा मसाल्याचा छान असे परतून झालेला आहे मसाला. आता ह्याच्यामध्ये मी आमसुलं टाकते. आमसुलं म्हणजे कोकम आहेत. कोकम बघा त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत मी ह्याच्यामध्ये. आता जो आपण वाटण केलेला आहे ओल्या खोबऱ्याचा ते ह्याच्यामध्ये ॲड करते. चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये बघा 2 चमचे मी शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे, थोडासा क्रंचीपणा येण्यासाठी. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करा शेंगदाण्याचा कूट. छान असं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये ज्या शेवगा आपण कापून ठेवल्या होत्या ना त्या ॲड करते. चांगलं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा पाणी घेऊन तेच मी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे.
अजून थोडं पाणी ॲड केलं आहे बघा ह्याच्यामध्ये, कारण आपण शेवगा शिजवून घेतल्या नव्हत्या. डायरेक्टली मी आता मसाल्यामध्ये शेवगा शिजवून घेते. शेवग्याची भाजी करताना आहे ना डायरेक्टच मसाल्यामध्ये शिजवायच्या, म्हणजे त्या शेवगांना पण अजून तुप्पट छान अशी चव येते. आणि शेवगा शिजायला काहीच वेळ नाही लागत. आता बघा याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता ह्याला आपण झाकण लावून मीडियम फ्लेमवर असं ठेवून देऊया 5 मिनटं. 5 मिनटामध्ये मस्त अशी आपली भाजी छान अशी तयार होते. बघा एक उकळ आलेली आहे छान अशी. आता आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया 5 मिनटं मस्त अशी. 5 मिनटानंतर भाजी आपली मस्त तयार होईल. 5 मिनटानंतर बघा तुम्हाला मी दाखवते भाजी बघा किती सुरेख रंग आलेला आहे. शेवगा पण मस्त असे शिजलेले आहेत. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवला होता. मीडियम फ्लेमवर बघा 5 मिनिटांनी मस्त भाजी तयार झालेली आहे. आणि मी आता एवढीच ठेवणार आहे भाजी लपथपीत, कारण आपल्याला चपातीबरोबरही खायची आहे. तुम्ही पाहिजे तर अजून ह्याची पातळ ग्रेव्ही पण करू शकता भाताबरोबर वगैरे खायला, आणि अजून ह्याच्यापेक्षा थोडी दाटसर पण करू शकता. तर आता बघा मी मस्त असे सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त छान सर्व केलेली आहे भाजी, वरून मस्त कोथिंबीर पण भुरभुरलेली आहे. तुम्हाला हा माझा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ हा पूर्ण बघा, भाजी करून बघा नक्की. Thank you.